नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, प्रत्येकाला वाटतं की माझ्या घरामध्ये लक्ष्मी मातेने अखंड वास करावा, माझ्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदावी, माझ्या घरातलं जे सततचं आजारपण आहे ते निघून जावं, अगदी माझं घर जे आहे ते अगदी प्रसन्न असावं. यासाठी अनेक जण काही ना काही उपाय करत असतात. पण असंच येत्या चोवीस जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार आली आहे दीप अमावस्या आणि या दीप अमावस्यासोबतच वार गुरुवार आहे आणि यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुरुपुष्य अमृत योग आहे. गुरुपुष्य अमृत योगाला तुम्ही कोणतीही सेवा करा, याचं फळ तुम्हाला एक टक्का नाही तर हजार पटीनं भेटत असतं. माता या गुरुपुष्य अमृत योगाला आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने अखंड वास करावा यासाठी काही आपल्याला सेवा करायची आहे. त्या सेवा कोणत्या मी तुम्हाला त्या सांगणार आहे. या सेवा जर तुम्ही केल्या तर तुमच्या घरात सुख शांती समृद्धी नांदणार आहे, तुमच्या अनेक समस्या आहेत त्यातून सुटका होणार आहे आणि घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करणार आहे. त्या सेवा कोणत्या ते जाणून घेऊ. पण त्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ मित्र मैत्रिणी नातेवाईक यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. बघा मंडळी, गुरुवार हा गुरूंना समर्पित असतो. गुरुवार हा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित असतो. या गुरुवारी जर आपण काही सेवा केली त्याचं निश्चित फळ आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी देत असते. मग असंच या पर्वणीवर गुरुपुष्य अमृत योग आला आहे आणि यासोबत अमावस्या देखील आली आहे आणि अमावस्या ही दीप अमावस्या आहे, म्हणजे या अमावस्येला देखील खास महत्त्व आहे. मग या दिवशी आपलं जे घर आहे ते आपल्याला स्वच्छ करायचं आहे. घरात कुठं जाळा जमटं असेल ती सगळी जाळी आपल्याला घरातली काढायची आहे. अगदी पूर्ण घर स्वच्छ करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जास्त असेल तर आपल्याला सर्वप्रथम एक बकेट घ्यायची आहे. बकेटमध्ये थोडंसं खडे मीठ, त्यासोबत तुम्हाला हळद, गोमूत्र, गंगाजल, गुलाबजल आणि एक कापराची वडी टाकायची आहे आणि त्याने आपल्या पूर्ण घराला अगदी शेवटच्या घरापासून ते अगदी बाहेरच्या आपला जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या बाहेरपर्यंत जी फरची आहे किंवा जी लादी आहे ती पुसत न्यायची आहे आणि जे पाणी आहे त्या घराच्या समोर न टाकता अगदी साईडला टाकायचं आहे. तुमच्या घरात कितीही नकारात्मक ऊर्जा असू द्या, शंभर टक्के तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होणार आहे. अतिशय साधा पण अतिशय प्रभावी उपाय आहे, निश्चित करावा. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने अखंड वास करावा, माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये सदैव राहावं असं प्रत्येकाला वाटतं. तर या दिवशी तुमच्या घरातील जी नकारात्मक ऊर्जा आहे ती बाहेर जावी आणि घरातील सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात यावी यासाठी तुम्हाला तुमचा जो उंबरठा आहे ते उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. तुमच्याकडे उंबरठा नसेल तर जी काळी फरची असेल तुम्ही तिला सुद्धा उंबरठा समजून तिचं पूजन करायचं आहे. आता उंबरठा पूजन करताना आपल्याला थोडंसं हळद घ्यायची आहे, त्यानंतर अष्टगंध घ्यायचा आहे, कापूरची वडी टाकायची आहे, गोमूत्र घ्यायचं आहे, गंगाजल घ्यायचं आहे, गुलाबजल घ्यायचं आहे आणि तो लेप तयार करून आपल्याला जे लेपन आहे ते करायचं आहे. त्यानंतर उंबरठ्याचं पूजन करायचं आहे, अगरबत्ती धूप दीप ओवाळायचा आहे, फूल अर्पण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे. याने सुद्धा आपल्या घरातील ज्या निगेटिव्ह एनर्जी आहे त्या घराच्या बाहेर जातात आणि सकारात्मक एनर्जी जी आहे, ऊर्जा आहे ती आपल्या घरात येते आणि यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आकर्षित होते आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करत असते. त्यामुळे हा सुद्धा अतिशय साधा पण अतिशय प्रभावी उपाय आहे, हा सुद्धा तुम्हाला करायचा आहे. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, आपला जो मुख्य दरवाजा आहे तो मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर पुसल्यानंतर आपल्याला मुख्य दरवाजावर एक हळदीचं आणि एक कुंकवाचं जे स्वस्तिक आहे ते काढायचं आहे. याने सुद्धा आपल्या घरामध्ये जे पॉझिटिव्ह निग ऊर्जा आहे ती कायम राहणार आहे आणि निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती निघून जाणार आहे. आपली चारही दिशेने जी प्रगती आहे ती होणार आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला न चुकता जे मुख्य दरवाजावर स्वस्तिक आहे ते काढायचं आहे. यासोबत तुमचं जे किचन आहे, किचनमध्ये आपले जी आपण ज्या दिशेला स्वयंपाक करतो त्या दिशेच्या भिंतीला किंवा आपण जिथं गॅस ठेवला आहे त्या दिशेला हळद आणि कुंकू मिश्रित एक स्वस्तिक आपल्याला तिथे काढायचं आहे. त्या स्वस्तिकमध्ये चार थेंब द्यायचे आहे. उजव्या साईडला डाव्या साईडला दोन दोन रेषा द्यायच्या आहे आणि त्या स्वस्तिकचं आपल्याला हळदी कुंकू धूप दीप दाखवून धूप दीप दाखवून आपल्याला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपल्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली जी शेगडी आहे गॅसची, ती शेगडी गॅसची स्वच्छ घासून घ्यायची आहे, पुसून घ्यायची आहे. आदल्या दिवशी करू शकतात आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला आपल्या गॅसचं पूजन करायचं आहे. गॅसच्या तिथं हळद आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे, फुल अर्पण करायचं आहे आणि जो दिवा आहे तो दिवा आपल्याला धूप दीप दाखवायचा आहे आणि दिवा थोडासा दूर ठेवायचा आहे. याने सुद्धा आपल्या घरामध्ये अन्नमाता जी अन्नपूर्णा माता अन्नपूर्णा माता आपल्या घरावर प्रसन्न होते. आपल्या घरामध्ये धनधान्याची कधी कमतरता भासत नाही. यासोबत आपल्या घरात जी धान्य आहे ते सुद्धा अखंड राहत असतं. त्यामुळे आपल्याला हा अतिशय साधा पण अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. यासोबत आपल्या पूर्ण घरामध्ये नकारात्मक ऊर्जा खूप आहे, ती कशीच कमी होत नाही. तर यासाठी आपल्याला एका प्लेटमध्ये गोमूत्र घ्यायचं आहे आणि अगदी शेवटच्या दारापासून ते मुख्य दरवाजापर्यंत फुलाने सगळ्या कोपऱ्यांमध्ये जो गोमूत्र आहे ते शिंपडायचं आहे. याने सुद्धा आपल्या घरातील कितीही नकारात्मक ऊर्जा असू द्या ती दूर होणार आहे. यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपल्या गुरुवार म्हणलं की आपण आपल्या गुरूंची काही ना काही सेवा करत असतो. या दिवशी अनेक जण गुरुचरित्राचं संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करतात, यासोबत श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करतात. यासोबत तुमच्याकडे श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल तर तुम्हाला मूर्ती तामणात ठेवायची आहे. त्यानंतर शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे, परत शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही पवमान सूक्त, स्त्री सूक्त, पुरुष सूक्त, अथर्वशीर्ष सर्वांचा तुम्हाला अभिष अभिषेक करताना म्हणायचा आहे आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा सुद्धा जप करायचा आहे. त्यानंतर परत महाराजांना स्वच्छ तामणातून काढून पुसून घ्यायचं आहे आणि त्यांना देवघरामध्ये स्थापित करायचं आहे. त्यांना अष्टगंध लावायचा आहे. हिना अत्तर असेल तर या दिवशी आवर्जून हिना अत्तर लावायचा आहे, कारण महाराजांना हिना अत्तर अतिशय प्रिय आहे. त्यानंतर पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहे. पिवळी मिठाई असेल तर त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर शक्य असेल तर या दिवशी तुम्हाला श्री संक्षिप्त गुरुचरित्र असेल तर त्याचं पारायण करायचं आहे किंवा श्री स्वामी चरित्राचं तुम्हाला शक्य असेल, वेळ असेल तर तुम्ही या दिवशी त्याचं सुद्धा पारायण जे आहे ते करू शकतात. यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये आकर्षित करण्यासाठी तुम्हाला जे तुमच्याकडे पिवळ्या रंगाच्या कवड्या असतील तर त्या कवड्यांचं त्या दिवशी पूजन करायचं आहे. एक छोटी प्लेट घ्यायची आहे, त्यानंतर त्या कवड्या आहेत त्या कवड्यांना स्वच्छ पाण्याने त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः असा एकवीस वेळा जप करायचा आहे आणि त्यानंतर त्या कवड्यांना आपल्याला शुद्ध करायचं आहे. त्यानंतर ज्या कवड्या आहेत त्या स्वच्छ पुसून घ्यायच्या आहे. पितळाची एक प्लेट घ्यायची आहे, त्यावर आपल्याला तांदूळ ठेवायचे आहे आणि त्यानंतर ज्या कवड्या आहेत सात त्या ठेवायच्या आहे. कवड्यांना हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, धूपदीप दाखवायचा आहे आणि कवड्या आपल्याला ठेवायचं आहे. असं केल्याने सुद्धा अमावस्येच्या दिवशी जर आपण कवड्यांची घरात पूजा करत असेल तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करणार आहे. त्यामुळे अगदी साधा पण अतिशय प्रभावी हा उपाय आहे, निश्चित करावा. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माता लक्ष्मीचं आसन म्हणजे श्रीयंत्र. जर घरामध्ये श्रीयंत्र असेल तर माता लक्ष्मीला तुमच्या घरात येणं आणि येणं आहे. शक्यतो तुमच्याकडे जर श्रीयंत्र नसेल तर या गुरुपुष्य अमृत योगाला श्रीयंत्र खरेदी करा आणि यामुळे माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये अखंड वास करणार आहे. मग श्रीयंत्र तुमचं जे आहे ते तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुतल्यानंतर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. नंतर श्रीयंत्राचा जो अभिषेक आहे तो अभिषेक करायचा आहे, शुद्ध जल अर्पण करायचं आहे. ओम महालक्ष्मी नमः किंवा शक्य असेल तर श्री सुक्ताचं पठण करायचं आहे, पंचामृताचा अभिषेक करायचा आहे, परत शुद्ध जल अर्पण करायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, एका पितळाच्या प्लेटमध्ये ते ठेवायचं आहे, तांब्याच्या किंवा पितळाच्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर कमळगट्ट्याची माळ असेल त्यावर ते श्रीयंत्र ठेवायचं आहे आणि न चुकता या दिवशी कुंकुमार्चन करायचं आहे. कारण गुरुवार आणि यासोबत अमावस्या या दोन्ही जे योग आहेत ते एकत्र आलेले आहे आणि या दिवशी तुम्ही जेवढी महालक्ष्मीची सेवा आहे तेवढी केली तर लक्ष्मी माता तुमच्या घरामध्ये आकर्षित होणार आहे आणि अखंड वास करणार आहे. त्यामुळे अतिशय साधा पण अतिशय प्रभावी उपाय आहे, निश्चित करावा. यासोबत तुम्हाला या दिवशी मंगल कलशची स्थापना करायची आहे. आता तुमच्याकडे जर मंगल कलश असेल तर ती पानं खराब झाली असेल तर पानं काढून टाका, नारळ खराब असेल तर नारळ काढून टाका, तांब्या जो आहे स्वच्छ कलश तो स्वच्छ धुवून घ्या, घासून घ्या आणि परत त्याला शुद्ध जलाने भरून जो कलश आहे तो तुम्हाला स्थापन करायचा आहे. याने सुद्धा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करत असते. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संध्याकाळी आपल्याला अतिशय प्रभावी सेवा करायची आहे. म्हणजे ही सेवा केल्याने आपली जी लक्ष्मी माता आहे ती आपल्या घरामध्ये आगमन करणार आहे की किंवा तिचं आपल्या घरामध्ये जे आगमन आहे ते होणार आहे. मग ती सेवा कोणती, तर ही सेवा आपल्याला अगदी संध्याकाळी गुरुपुष्य अमृत योग जो आहे त्या संपण्याच्या आधी आपल्याला ही सेवा उंबरठ्यावर करायची आहे. मग सेवा कशी करायची, तर आपल्याला मातीची पंती घ्यायची आहे, त्यासोबत आपल्याला चार भीमसेनी कापडाचे तुकडे घ्यायचे आहे, त्यात दोन लवंग घ्यायचे आहे आणि एक वेलची घ्यायची आहे.
माता लक्ष्मीला वेलची अतिशय प्रिय आहे, लवंग सुद्धा अतिशय प्रिय आहे आणि कापराने आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी जाते आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात येते, घरात सुख शांती समृद्धी नांदते. यामुळे आपल्याला या दिवशी उंबरठ्यावर चार कापराचे तुकडे, एक वेलची आणि दोन लवंगा जाळायचे आहे. याने आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी येणार आहे आणि माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होणार आहे. ते उंबरठ्यावर पेटवायचं आहे आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीला बोलवायचं आहे. अतिशय साधा पण अतिशय हा प्रभावी उपाय आहे, निश्चित करावा. घरात किती वादविवाद असू द्या, कटकट असू द्या, नकारात्मकता असू द्या, चिडचिड असू द्या, सर्व सर्व समस्यातून तुमची लवकरात लवकर सुटका होणार आहे. अतिशय साध्या पण अतिशय प्रभावी ह्या सेवा आहे. या गुरुपुष्य अमृत योग आणि त्यासोबत अमावस्या आलेली आहे, त्यामुळे तुम्हाला या सेवा करणं आणि करणं आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा. स्वामी समर्थ. धन्यवाद.